आज मुख्यमंत्री eknath shinde यांनी मराठा समाजाला त्यांनी जे आरक्षण दिलेलं आहे 10%, त्या संदर्भातला जो विधेयक मांडलेला होता त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. मात्र विरोधी पक्षाकडून एक मागणी केली गेली होती आणि पत्रसुद्धा पाठवलेलं होतं की सुप्रीम कोर्टामध्ये कोणत्या आधारावर हे विधेयक टिकणार किंवा हे आरक्षण टिकणार याचा खुलासा करा, अशी त्यांनी मागणी केलेली होती. मात्र त्यांना सभागृहात सुद्धा बोलण्याची संधी दिली गेली नाही. या संदर्भात बोलण्यासाठी विरोधी पक्षनेते vijay wadettiwar आपल्यासोबत आहेत. सर, तुम्ही पत्र लिहिलेलं होतं, असं सांगितलं की कोणत्या आधारावरती मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकणार याचा खुलासा करा. याचा खुलासा केला आहे का? तुम्हाला कायदेशीर बाबी समजून सांगितण्यात आले?
नाही बघा, आम्हाला माहीत होतं की सरकार चर्चेतून पळ काढणार. सरकारला केवळ वेळ मारून न्यायचा होता, निवडणुकीमध्ये मतं घ्यायची मराठा समाजाची, म्हणून मराठा समाजाला जशी बनवाबनवी करायसाठी बिल आणलं गेलं आणि त्यासाठीच आम्ही पूर्वी पत्र दिलं होतं की हे कशाच्या आधारावर टिकणार आहे. जरांगे पाटलांचं म्हणणं जे होतं त्याच्यावर खुलासा करा आणि आम्ही 4 मुद्दे उपस्थित केले होते. 4 मुद्द्यावर सरकारने काही स्पष्टीकरण दिलं नाही, सरकारने आपली बाजू मांडली नाही, कायद्याच्या चौकटीत कसं हे आरक्षण टिकेल आणि खुलासा कुठलाही केलेला नाही. विशेष रूपानं 2 वेळा हे बिल कायदा सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकू शकला नाही आणि अशा स्थितीमध्ये वेगळे 10% आरक्षण आणून निवडणुकीमध्ये मराठा समाजाची मतं घ्यायची आणि निवडणूक संपली की मराठा समाजाला वापरून फेकून द्यायचा, असाच या कायद्याच्या मागचा शासनाचा उद्देश मला स्पष्ट दिसतो आहे.
सुप्रीम कोर्टामध्ये हे देखील आरक्षण टिकणार नाही हे स्पष्ट आहे का?
मला तरी वाटतं की कायद्याच्या चौकटीत नसल्यामुळे हे टिकणं जरा कठीण आहे अशी माझी भावना आहे. आता ते कसं टिकेल, काय टिकेल हे बी काही नाही, पण मला जे एकूण मागील 2 वेळा जे बिल आणलं गेलं त्यात आणि यात फार काही बदल आहे असं मला दिसलं नाही.
सर, मुख्यमंत्री eknath shinde आपल्या भाषणादरम्यान वारंवार सांगत होते की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, असं आम्ही आरक्षण सध्या मराठा आरक्षणाला मराठा समाजाला देत आहोत. असं आता क्लिअर झाले का की आता ओबीसीला धक्का लागणार नाही?
नाही, हे असं आहे की तुम्ही 5 महिने जरांगे पाटलांचं आंदोलन का वाढवलं, का तुम्ही लाठीचार्ज केला, 5 बैठका 10 बैठका का घेतल्या, त्यातून काय निष्पन्न झालं? मराठा समाजाला तुम्ही खेळवत होतात. तुमच्या मागे हा हेतू होता की ओबीसीलाही डिवचायचं आणि मराठ्यांनाही डिवचायचं. मग ओबीसीना सांगायचं की आमची तुमच्या आरक्षणाला धक्का लावला नाही, आम्ही तुमच्या हिताचं रक्षण केलं आणि तुमचे मतं आम्हाला पाहिजेत. आणि मराठा समाजाला सांगायचं की तुमच्या हक्कासाठी आम्ही 10% आरक्षण केलं, तुमचे मतं पाहिजेत, द्यायचं कोणालाच नाही, मतं मात्र सगळ्याची घ्यायची. असा हा खोटारडा फसवं सरकार या ठिकाणी फसवेगिरीचं काम केलेलं आहे.
नवी मुंबईनंतर पुन्हा एकदा आज मराठा समाजाला फसवलं गेलं आहे का असं तुम्हाला वाटतंय?
मला 100% वाटतं की मराठा समाजाची या जे आज बिल आणून मंजूर केलं गेलं त्यातून मराठा समाजाची फसगतच झाली आहे.
सर, शेवटचा प्रश्न असा की मुख्यमंत्री eknath shinde यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन त्यांनी मराठा समाजाला सांगितलेलं होतं की मी तुम्हाला आरक्षण देणार. आज हे बिल पास करून ती त्यांनी शपथ पूर्ण केली आहे का असं वाटतंय?
नाही, शपथ पूर्ण करण्यासाठीच फसवलं आहे. हे जे कायदा केलेला आजचा बिल रूपानं आणून मंजूर करून हा फसवणुकीचा म्हणजे शपथ पूर्ण केली आणि त्यांची शपथ पूर्ण झाली पण मराठा समाजाची मात्र फसवणूक झाली.